चौथा वर्ग आहे ना आपला, हा काढा. आणि चौथ्या वर्गाचा मूलभूत गरजा आणि इच्छा हा धडा काढा तुम्ही.
आठ नंबर, पान नंबर.
पान नंबर दहा आहे, काढा. काढलं? चला बेटा पटापटा. दिसलं चित्र इथे?
पान नंबर किती?
हे बघा बघा, मी दाखवत आहे तुम्हाला.
चौदा.
चित्र दिसलं का?
चौदा.
कशाचे चित्र आहे सांगा बरं.
सायकल आहे टीचर एक.
हो का? हा सायकल आहे. पुन्हा काय आहे?
टीव्ही.
टीव्ही पण आहे.
हा टीव्ही आहे का रे? हा बघा व्यवस्थित.
कम्प्युटर आहे मॅडम.
कम्प्युटर आहे का टीचर?
हा व्हेरी गुड.
आमच्या घरी नाही आहे ना, ते शाळेत पाहा.
पुन्हा काय आहे बेटा? बघा बघा,
मनी
फ्रॉक.
वगैरे आहे ना. हा आता ह्या ज्या ह्या ज्या वस्तू आहेत ह्या आपल्या जीवनामध्ये अत्यंत आवश्यक आहेत का रे?
फ्रॉक आहे फ्रॉक.
म्हणजे ह्या नसल्या तर आपला होणारच नाही असं काही, भागणारच नाही असं काही आहे का?
हो.
नाही.
नाही ना?
कपडे पाहिजे ना मॅडम.
आ?
कपडे पाहिजे ना.
ना? हा माझे पोरं कसे
कपडे पाहिजे ना मॅडम.
काय काय महत्वाचं आहे?
हुशार आहे. तर मग आपल्याला आता तोच धडा घ्यायचा आहे उपक्रमामध्ये, मूलभूत गरजा आणि इच्छा. कोणता धडा घ्यायचा आहे आपल्याला सांगा?
मूलभूत गरजा आणि इच्छा.
हा आता हा उपक्रम घ्यायसाठी आपण असं करूया, आपल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांच्या दोन दोनचे गट करूया, जोडी करूया दोन दोनची. ठीक आहे? हा चला म्हणा, एक दोन, एक.
एक, दोन, एक, दोन,
एक. दोन. एक.
दोन.
एक, दोन, एक.
एक, एक.
आता आपल्या जोड्या तयार झालेल्या आहेत आणि आपण जोडी जोडीने बसलेलो आहोत. एक आणि दोनची जोडी आहे. तर आपल्या पान क्रमांक नऊ वर बघा आहे, वाचूया आणि चर्चा करूया हा मुद्दा आहे. बघा तुम्ही पुस्तकामध्ये बघितला.
हो.
चला दोन मिनिटं सगळ्या जोडी जोडीने वाचायचं आणि मग तुम्हाला चर्चा करायची आहे त्याच्यावर. ठरवा तुम्ही त्यात काय दिलेलं आहे ते बघा बरं बेटा.
आपल्याला जगण्यासाठी हवा, पाणी यांची गरज असते.
हम्म मग त्याच्यावर आधारित मी प्रश्न विचारणार आहे बरं.
त्यावर आपण सर्व
समजपूर्वक वाचन करायचं आहे आपल्याला.
त्याकरिता गोष्टी आपल्याला वाटते, पण त्या नसल्या ते आपल्या जगणे शक्य नाही. इच्छा आपल्या मला तो रोबोट हवा. इच्छा का इच्छा इच्छा गोष्टी जशा रोबोट, टीव्ही इत्यादी.
चित्र पण आहेत त्याच्यात बघा.
मला हे खायचे नाही, मला खावे लागेल.
हम्म आलं का लक्षात काही?
इच्छा मला मला खायचे नाही आहे.
करतो का आपण असं? त्याच्यात जे दाखवलेलं आहे ते तसं चित्रामध्ये दाखवलेलं आहे तसं कोणी करते का?
हो. हो, मला ना
आ सांग
घरी आम्ही करतो.
मला कारल्याची भाजी नाही आवडत.
सुचिता, कसं?
मी कारल्याची भाजी नाही खात.
अच्छा, हो का? हा. आणि मग तिथे एका एक मुलगा जिद्द पण करत आहे.
हा मॅडम, मी खूप जिद्द केली आईला. माझी आई सायकलच घेऊन देत नव्हती. आई बाबा एवढी जिद्द करू करू सायकल घेऊन मागितली.
हो का? अच्छा अच्छा. असं नाही करायचं आहे. मग आपल्या काही काही गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या म्हणजे खूप साऱ्या प्रमाणात नसल्या आपल्याकडे तरी सुद्धा आपलं निभू शकते. जसं की खूप सारे ड्रेस नसले, चांगली सायकल नसली, खूप सुंदर असं म्हणजे आपल्याजवळ दप्तर नसलं तरी सुद्धा निभू शकते. परंतु आपल्याला अन्न, आपली अत्यंत आवश्यक गरज कोणती आहे सांगा? अन्न, वस्त्र आणि निवारा. म्हणजे हा आता आधुनिक युगामध्ये बरोबर म्हटलं की मोबाईलही आवश्यक आहे, परंतु निकडेची गरज नाही आहे ती आपली. आलं का लक्षात? मग ती आपली इच्छा आहे फक्त. तर अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या तीन आपल्या प्रमुख गरजा आहेत आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत मग त्या आपल्या इच्छा आहेत. तर याच मुद्द्यावर आधारित एक व्हिडिओ तुम्हाला दाखवते. तुम्ही लक्षपूर्वक बघा तो व्हिडिओ आणि मग मी तुम्हाला प्रश्न विचारेल त्याच्यावर, मग तुम्हाला त्याचं त्याची उत्तरे द्यायची आहेत बरं का. लक्षपूर्वक आहे का मित्रांनो? दिसत आहे सर्वांना?
आवाज येत आहे का? मग थोडंसं दाखवा, दाखवल्यानंतर बंद करा.
हा, दिसत आहे.
आवाज
असंच आहे का? लाल टमाटर.
अरे यार, आपल्याला ओव्हरटेक करणारी ती कोण? निशा. ती आपल्या शाळेत नवीन आहे. तिच्याकडे खूपच भारी.